मित्रांनो, रोजच आपल्याला भरपूर सारे message पडत असतात, पण तुम्हाला माहीत आहे का यामध्ये कुठचे message आपल्यासाठी सेफ आहेत आणि कुठच्या message मुळे आपल्यासोबत scam घडू शकतं? माहिती पूर्ण देणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुमच्या एस एम एसच्या मागे जी हे लेटर असेल तर समजून जा तो message गव्हर्नमेंटकडनं आला आहे. जर तुमच्या एस एम एसच्या मागे एस हे लेटर असेल तर तो सर्व्हिस रिलेटेड message आहे, ज्यामध्ये ओ टी पी किंवा अकाउंटच्या संदर्भात माहिती असते. एखाद्या message च्या मागे टी हे लेटर आहे तर तो message ट्रान्झॅक्शनचा message आहे, ज्यामध्ये तुम्हाला डेबिट किंवा क्रेडिट यामधील माहिती दिली जाते. एखाद्या message च्या मागे पी हे लेटर असेल तर तो प्रमोशनचा message आहे, ज्यामध्ये ऑफर्स किंवा ॲड्सची माहिती दिली असते. आणि जर एखाद्या message च्या मागे काहीच नसेल तर त्यावेळी तुम्हाला सतर्क राहणं महत्त्वाचं आहे, कारण तो message स्कॅमर्सद्वारा पाठवलेला असू शकतो. पण एक मिनिट, तुम्ही जर असा विचार करत असाल स्कॅमर पण एस एम एसच्या मागे लेटर लावू शकतो, तर ते शक्य नाही, कारण ट्रायच्या डी एल टी प्लॅटफॉर्मनुसार रजिस्टर करणं महत्त्वाचं आहे आणि स्कॅमर हे करू शकत नाही. ही महत्त्वाची माहिती मित्रांसोबत शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.